सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडलेल्या आढावा घेणार आहोत टॉप ट्वेंटीमध्ये, पाहूयात.
सध्या सातारा जिल्ह्यात एकच चर्चा आहे, ती म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आरक्षणाची. ही आरक्षण कसं पडणार आणि कधी पडणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीत सध्या आपण जिल्हा परिषदमध्ये जाणारच असा चंग अनेक युवा नेत्यांनी आणि बुजुर्ग नेत्यांनी सुद्धा बांधला आहे. मात्र सध्या सातारा जिल्हा परिषदेमध्ये एकूण गटांची संख्या झालेली आहे ती म्हणजे पासष्ट आणि गणांची संख्या झालेली आहे एकशे तीस. गेल्या साडेतीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं आणि प्रशासक नेमणुकामुळं निवडणूक आणि न झाल्यामुळं खरं तर नेत्यांची संख्यासुद्धा हळूहळू आता वाढलेली आहे. त्यातच सातारा जिल्ह्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे एकूण जे पक्षांची संख्या आहे ती झालेली आहे तब्बल दहा ते बारा. यामुळं खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा परिषदेमध्ये कशा पद्धतीनं आरक्षण असेल याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र बघायला जर गेलं तर लोकसंख्येच्या प्रवर्गानुसारच हे आरक्षण पडणार असल्याचं समोर येत आहे. विशेषतः आता एक जी एकूण झालेली पासष्ट संख्या जी आहे त्याचा फटका पडण्याचं कारण काय ते अगोदर बघूया आपण. का सातारा, कराड, फलटण अशी जी वाई अशी जी शहरं आहेत या शहरालगत वाढलेली जे हद्दवाढ आहे यामुळं गट आणि गणावर परिणाम झालेला आहे. याचा थेट फटका प्रत्येक गटातील गावं एक दोन गावं इकडे तिकडे सरण्याची शक्यता आहे. खरं तर सातारा तालुक्यात याला फटका बसला, दोन गट आणि चार गण कमी झालेले आहेत. फलटण, कोरेगाव आणि खटाव तालुक्यात प्रत्येकी एक गट आणि दोन गट गण वा वाढलेले आहेत. यानुसार पासष्ट गट व एकशे तीस गण रचना होणार आहे. यामध्ये महाबळेश्वर, वाई, खंडाळा, मान, जावली, पाटण व कराड या तालुक्यातील मागील वेळेनुसारच नुसारच गट आणि गण असतील, पण येथील आरक्षणाची स्थिती लोकसंख्येच्या प्रमाणात बदलणार आहे. यामुळं कोणत्या तालुक्यातील गटांची आरक्षणे बदलतील याचा अंदाज घेऊन महायुतीतील स्थानिक नेत्यांनी आत्तापासूनच तयारी सुरू केलेली आहे. काही खुल्या प्रवर्गातील नेत्यांनी आरक्षण बदलल्यास कुणबी दाखला काढून ओबीसी आरक्षणाचाही लाभ घेण्याची सध्या तयारी ठेवलेली आहे. सध्या कराड, फलटण, सातारा, पाटण या तालुक्यात अनुसूचित जातींची लोकसंख्या वाढल्याचे दिसत आहे. यानुसार या तालुक्यात काही घटना गटांना व प्रवर्गातील आरक्षण पडण्याची अधिक शक्यता आहे. तरीही मागील वेळेचे आरक्षण लक्षात घेऊन मगच आरक्षण सोडले सोडत काढली जाईल. यामध्ये काही महत्त्वपूर्ण घडामोडी देखील पडण्याची शक्यता आहे. सध्याची इच्छुकांची संख्या महायुती व महाविकास आघाडीत प्रचंड असल्यामुळं आता आरक्षण काय पडणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत.